येथे अंगणवाडी सेविका मदतनीस यांचा अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. मालेगाव तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीसांनी संप पुकारल्याने अंगणवाडी केंद्रे कुलूप बंद असून अंगणवाडी स्तरावरील सर्व कामे ठप्प झाली आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅज्युएटी मिळावी, वेतन श्रेणी मिळावी, भविष्य निर्वाह निधी व अन्य सामाजिक सुरक्षा योजना लागू कराव्यात. अंगणवाडी सेविकांना 26,000 व मदतनीसांना 20,000 रुपये मासिक मानधन द्यावे. दर 6 महिन्यांनी महागाई निर्देशांकानुसार मानधनात वाढ करावी. महिला व बालकल्याण मंत्र्यांशी झालेल्या चर्चेप्रमाणे विना योगदान दरमहा निवृत्ती वेतन द्यावे. हिवाळी अधिवेशनात तसा प्रस्ताव मंजूर करावा. अंगणवाडीच्या भाड्याच्या रकमेत वाढ व्हावी आदी विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी राज्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस 4 डिसेंबरपासून संपावर आहेत. त्याच अनुषंगाने आज मालेगाव येथे अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या वतीने अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. S9 न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.